नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. निलेश लंके यांनी श्रीगोंदा येथील पत्रकार परिषदेमध्ये सुजय विखेवर अनेक आरोप केले. यावेळी निलेश लंके यांना पत्रकार यांनी अनेक प्रश्न विचारले. यावेळी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना म्हणाले की,
साहेब, ज्यावेळेस आम्ही महाविकास आघाडीत काम केलं, महाविकास आघाडीत काम करीत असताना नंतरच्या काळात शिंदे साहेब होते, महायुती सरकारची स्थापन झाली. नंतरच्या काळात दादांनी निर्णय घेतला. दादांनी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस दादांबरोबर होतो ना आम्ही. दादांनी ज्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार स्थापन व्हायच्या दोन हजार एकोणीसला, त्यावेळेस दादांनी सकाळी कुणी म्हणतं पाठ वगैरे काय नाही, पण एक आठ नऊ वाजता दादांनी शपथ घेतली होती. त्यावेळेस दादांची शपथ नंतरच्या काळात महाविकास आघाडी झाली, दादा परत माग आले. त्यावेळेस दादांचा राजकीय जो विचार निर्णय घेतला तो निर्णय थोडक्यात त्या निर्णयाला पूर्णविराम बसला. नंतर दादा उपमुख्यमंत्री झाले, त्या ठिकाणी त्यांच्याकडे अर्थ खातं पण मिळालं. नंतर परत दादांनी निर्णय घेतला, त्यावेळेस आम्ही दादांबरोबर राहिलो. आज या राज्याच्या राजकारणात दादांसारखं नेतृत्व टिक टिकणं ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. त्यावेळेस आम्ही विचार केला, आमच्या आमदारकीपेक्षा दादांसारखा नेता राज्याच्या राजकारणात टिकला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. ती भूमिकेबरोबर आम्ही राहिलो. जर त्यावेळेस दादांचा निर्णय जर ना दादांच्या निर्णयापासून दादांना मागे सरावं लागलं असतं, आज राज राज्याच्या राजकारणात दादांची जी परिस्थिती आली ती परिस्थितीला दादा सामोरं जाऊ शकत नसतो. त्यामुळे तो त्या परिस्थितीत आम्ही दादांबरोबरच जाण्याचा निर्णय घेतला, कारण राज्याच्या राजकारणासाठी दादांचे नेतृत्व आम्हाला मान्य होतं.
नंतर काय झालं?
नंतर काय झालं नाही साहेब, माझ्या प्रत्येक बॅनरवर बघा तुम्ही, मी महाविकास आघाडीतून महायुती दादांबरोबर होतो, पण माझ्या प्रत्येक बॅनरवर पवार साहेबांचा फोटो होता, माझ्या प्रत्येक बॅनरवर ताईंचा फोटो होता आणि दादांचा फोटो होता.
नाही, मग आता दादांना सोडलंय तुम्ही.
असं तुम्हाला वाटतं ना?
दादा तुमच्या बरोबर आहेत का आज?
आमचं तर आम्ही बघून घेऊ ना दादांनी. दादांचा माझ्या अधिकार आहे, माझं जर चुकलं तर दादा माझ्या तोंड तोंडात मार.
नाही, पण दादा तुमच्या नेते आहेत का? तुमचं असं म्हणणं आहे का?
नेता तो नेता असतो ना.
आहेत का?
आज मी जर दादा माझ्याबद्दल दादांना काय वाटतं, दादा मला प्रश्न विचारतील,
आज दादांनी तिथं खा बैठक बोलवली होती, त्यांनी सांगितलं फसवेगिरी खपून घेतली जाणार नाही, विखेंचं काम करायचं नसलं तर सरळ राजीनामे द्यायचे.
ते बघून घेईन ना, मी आणि दादा बघून घेईन. तुम्हीच म्हणले ना आम्ही मांडीला मांडी लावून बसतो.
हा सर,
मला दादांबद्दल जर काय वाटलं तर माझा तेवढा अधिकार आहे ना. मी आज आदरणीय आजही आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. मी देव नाही पाहिला, माणसाचा देव पवार साहेब पाहिलेला आहे. किती वेळा म्हणलो मी दादांबरोबर असताना सुद्धा म्हणलो. मी ज्यावेळेस आमच्याकडे मोठा देवी देवदर्शनाच्या ट्रिपचा शुभारंभ होता, तुम्ही होते बॅनरवर, मोठ्या बॅनरवर खाली दादा भाषण करत वर बॅनरवर मोठ्या साहेबांचा फोटो आहे.
दादा माझ्याबद्दल काय बोलले, मला दादाबद्दल काय बोलायचं असेल तर मी दादांना हक्काने हक्काने जाऊन म्हणू शकतो, दादा हे असं आहे तसं म्हणू शकतो. त्यामुळे आमचं पत्रकारांना
नाही, आमचं आम्ही करतो. आता
घरेलू
नाही, आता महत्वाचं तुम्ही तालुक्यातले श्रीगोंद्यात फिरताना सगळ्यात महत्वाचा पाण्याचा प्रश्न आहे कुकडीच्या पाण्याचा जाते भाजपचा कुकडीच्या हे किंवा राजकीय. आता प्रश्न पिण्याचा आवर्तन पारनेरला हवंय, श्रीगोंद्याला हवंय. पिण्या ऐका ना, पिण्याचं आवर्तन सोडायचं झालं तर पिंपळगाव जोगातला सव्वा चार टीएमसीचा डेस्टॉप काढावा लागेल, त्याला तुमची परवानगी आहे.
शेतकऱ्यांसाठी पाण्यासाठी परवानगी कशाला लागते?
नाही नाही, पिंपळगाव जोगा हा पारनेर आणि बेनके यांचा हे
भांडलं पाहिजे ना. हो साहेब, ते पाणी काढल्यानंतर पाण्याचा पण फायदा होणार आहे, श्रीगोंद्याचा पण फायदा होणार आहे ना,
म्हणजे डेड स्टॉक काढा काढायला पाहिजे असं तुमचं मत आहे पिण्याच्या पाण्यासाठी,
काढलाच पाहिजे ना.
ते महत्वाचं आहे. मग श्रीगोंदा आणि कर्जतच्या पिण्यासाठी तुम्हाला डेड स्टॉक काढावा लागेल,
कर्जत श्रीगोंदा काय माझेच लोक आहेत ना, माझी जबाबदारी असणार आहे येणाऱ्या पुढल्या कालखंडात माझ्या श्रीगोंद्याच्या शेतकऱ्याला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे, पिण्याचं तर मिळालंच पाहिजे, शेतीचं मिळालं पाहिजे, माझ्या कर्जत जामखेडच्या शेतकऱ्याला पण मिळालं पाहिजे.
त्यासाठी काय तुम्ही
ती जबाबदारी आहे. तुम्ही काय काळजी करता? तुम्ही
त्याच्या त्याच्याकरता काय पत्रव्यवहार वगैरे करणार?
पत्रव्यवहार नाही, तुम्हाला काय सांगून करू का पत्रव्यवहार?
मग आता तुम्हाला पत्रव्यवहार सांगावं लागेल ना तुम्हाला, असं कसं
नाही ऐकलं नाही ऐकलं तर आंदोलन पण करीन साहेब.
म्हणजे त्या ते पाणी काढण्यासाठी आंदोलन करणार तुम्ही?
करताय ना, करावं लागेल ना. शेवट काय, आपल्या शेतकऱ्यांना पाणी कोणी दिले?
रिटायर शिक्षक.
रिटायर शिक्षकांनी दिले. शिवाय रिटायर शिक्षक सुद्धा इतक्या मोठ्या मनाचा आहे. माझं नाव नका सांगू, काय नका करू, ही माझी एक महिन्याची पेन्शन दराई.
जनतेकडून धनशक्ती.
कोट्यवधी रुपयाचा निधी पारनेर मतदारसंघात.
हा बरोबर आहे
नेमकं आजी तर तुमचं काय बा मांडीला मांडी लावून बसणार काय नेमकं खटाकलं हे काय अजून कळालं नाही.
साहेब. ज्यावेळेस आम्ही महाविकास आघाडीत काम केलं, महाविकास आघाडीत काम करीत असताना नंतरच्या काळात शिंदे साहेब होते, महायुती सरकारची स्थापन झाली. नंतरच्या काळात दादांनी निर्णय घेतला. दादांनी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस दादांबरोबर होतो ना आम्ही. दादांनी ज्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होतं दोन हजार एकोणीसला, त्यावेळेस दादांनी सकाळी कुणी म्हणतं पाठ वगैरे काय नाही, पण एक आठ नऊ वाजता दादांनी शपथ घेतली होती. त्यावेळेस दादांची शपथ नंतरच्या काळात महाविकास आघाडी झाली, दादा परत माग आले. त्यावेळेस दादांचा राजकीय जो विजय निर्णय घेतला तो निर्णय थोडक्यात त्या निर्णयाला पूर्णविराम बसला. नंतर दादा उपमुख्यमंत्री झाले, त्या ठिकाणी त्यांच्याकडं अर्थ खातं पण मिळालं. नंतर परत दादांनी निर्णय घेतला, त्यावेळेस आम्ही दादांबरोबर राहिलो. आज या राज्याच्या राजकारणात दादांसारखं नेतृत्व टिक टिकणं ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. त्यावेळेस आम्ही विचार केला, आमच्या आमदारकीपेक्षा दादांसारखा नेता राज्याच्या राजकारणात टिकला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. ती भूमिकेबरोबर आम्ही राहिलो. जर त्यावेळेस दादांचा निर्णय जर ना दादांच्या निर्णयापासून दादांना मागे सरावं लागलं असतं, आज राज राज्याच्या राजकारणात दादांची जी परिस्थिती आली ती परिस्थितीला दादा सामोरं जाऊ शकत नसतो. त्यामुळे तो त्या परिस्थितीत आम्ही दादांबरोबरच जाण्याचा निर्णय घेतला, कारण राज्याच्या राजकारणासाठी दादांचे नेतृत्व आम्हाला मान्य होतं.
नंतर काय झालं?
नंतर काय झालं नाही साहेब. माझ्या प्रत्येक बॅनरवर बघा तुम्ही, मी महाविकास आघाडीतून महायुती दादांबरोबर होतो, पण माझ्या प्रत्येक बॅनरवर पवार साहेबांचा फोटो होता, माझ्या प्रत्येक बॅनरवर ताईंचा फोटो होता आणि दादांचा फोटो होता.
नाही आता दादांना सोडलंय तुम्ही,
असं तुम्हाला वाटतं ना?
दादा तुमच्या बरोबर आहेत का आज?
आमचं तर आम्ही बघून घेऊ ना दादांनी. दादांचा माझ्या अधिकार आहे. माझं जर चुकलं तर दादा माझ्या तोंड तोंडात मार.
नाही पण दादा तुमच्या नेते आहेत का? तुमचं असं म्हणणं आहे का?
नेता तो नेता असतो ना.
आहेत का?
आज मी जर दादा माझ्याबद्दल दादांना काय वाटतं, दादा मला प्रश्न विचारतील,
आज दादांनी तिथं खा बैठक बोलवली होती, त्यांनी सांगितलं फसवेगिरी खपून घेतली जाणार नाही, विखेंचं काम करायचं नसलं तर सरळ राजीनामे द्यायचे.
ते बघून घेईन ना मी आणि दादा बघून घेईन. तुम्हीच म्हणले ना आम्ही मांडीला मांडी लावून बसतो.
हा असं आहे.
मला दादांबद्दल जर काय वाटलं तर माझा तेवढा अधिकार आहे ना. मी आज आदरणीय आजही आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. मी देव नाही पाहिला, माणसाचा देव पवार साहेब पाहिला आहे. किती वेळा म्हणलो मी दादांबरोबर असताना सुद्धा म्हणलो. मी ज्यावेळेस आमच्याकडे मोठा देवी देवदर्शनाच्या ट्रिपचा शुभारंभ होता, तुम्ही होते बॅनरवर, मोठ्या बॅनरवर खाली दादा भाषण करत वर बॅनरवर मोठ्या साहेबांचा फोटो आहे. दादा माझ्याबद्दल काय बोलले, मला दादाबद्दल काय बोलायचं असं तर मी दादांना हक्काने हक्काने जाऊन म्हणू शकतो, दादा हे असं आहे तसं म्हणू शकतो. त्यामुळे आमचं पत्रकारांना
नाही आमचं आम्ही करतो आता.
घरेलू.
नाही आता महत्वाचं तुम्ही तालुक्यातले श्रीगोंद्यात फिरताना सगळ्यात महत्वाचा पाण्याचा प्रश्न आहे, कुकडीच्या पाण्याचा जाते भाजपचा कुकडीच्या हे किंवा राजकीय. आता प्रश्न पिण्याचा आवडत पारनेरला हवंय, श्रीगोंद्याला हवंय. पिण्या ऐका ना, पिण्याचं आवर्तन सोडायचं झालं तर पिंपळगाव जोगातला सव्वा चार टीएमसीचा डेस्टॉप काढावा लागेल, त्याला तुमची परवानगी आहे.
अरे शेतकऱ्यांसाठी पाण्यासाठी परवानगी कशाला लागते?
नाही नाही, पिंपळगाव जोगा हा पारनेर आणि बेनके यांचा हे
भांडलं पाहिजे ना. हो साहेब, ते पाणी काढल्यानंतर पाण्याचा पण फायदा होणार आहे, श्रीगोंद्याचा पण फायदा होणार आहे ना,
म्हणजे डेड स्टॉक काढा काढायला पाहिजे असं तुमचं मत आहे पिण्याच्या पाण्यासाठी.
काढलाच पाहिजे ना.
ते महत्वाचं आहे. मग श्रीगोंदा आणि कर्जतच्या पिण्यासाठी तुम्हाला डेड स्टॉक काढावा लागणार,
कर्जत श्रीगोंदा काय माझेच लोक आहेत ना, माझी जबाबदारी असणार आहे येणाऱ्या पुढल्या कालखंडात माझ्या श्रीगोंद्याच्या शेतकऱ्याला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे, पिण्याचं तर मिळालंच पाहिजे, शेतीचं मिळालं पाहिजे, माझ्या कर्जत जामखेडच्या शेतकऱ्याला पण मिळालं पाहिजे.
त्यासाठी काय तुम्ही
ती जबाबदारी आहे. तुम्ही काय काळजी करता? तुम्ही
त्याच्या त्याच्याकरता काय पत्रव्यवहार वगैरे करणार?
पत्रव्यवहार नाही, तुम्हाला काय सांगून करू का पत्रव्यवहार?
मग बाकी पण तुम्हाला पत्रव्यवहार सांगावं लागेल ना तुम्हाला, असं कसं
नाही ऐकलं नाही ऐकलं तर आंदोलन पण करीन साहेब.
म्हणजे त्या ते पाणी काढण्यासाठी आंदोलन करणार तुम्ही?
करताय ना, करावं लागेल ना. शेवट काय, आपल्या शेतकऱ्यांना पाणी.